नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये भगवंताचा वास आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपण खालील काही संकेत दिलेले आहेत. ते जर तुमच्या घरामध्ये असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये भगवंताचा वास आहे असे समजा. नंबर एक, घरात शांती वाढते. ज्या घरात देवाची कृपा असते तेथे भांडणं आपोआप कमी होतात, कारण त्या घरावर दिव्य संरक्षण असतं. नंबर दोन, कोणत्याही कामात सहजता येते. अडकलेली कामे मार्ग शोधू लागतात. अप्रत्यक्षात मदत मिळते. हे देवाच्या उपस्थितीचं संकेत मानलं जातं. नंबर तीन, सकाळ सकारात्मक जाणवते. घरात प्रवेश करताना अनोखा शांत आणि प्रसन्न स्पंदन जाणवतं. हे भगवंताचा वास असल्याचे प्रमुख लक्षण आहे. नंबर चार, घरातील मुलं आनंदी होतात. जेव्हा देवाची कृपा असेल तेव्हा लहान मूल रडणं कमी करतात, आनंदाने खेळतात आणि घरात घरात उत्साह वाढतो. नंबर पाच, वाईट स्वप्न थांबतात, नकारात्मकता शक्ती दूर जातात आणि झोप शांत होते. देवाची उपस्थिती झोपेवर परिणाम करते आणि शांत झोप लागते. नंबर सहा, अचानक मनाला धैर्य येतं. पूर्वी जिथे भीती वाटायची तिथे आता धीर आणि विश्वास जाणवतो. ही आध्यात्मिक शक्तीची खूण आहे. नंबर सात, पैशाचा प्रवाह स्थिर होतो. अनावश्यक खर्च थांबतात. हातात पैसे टिकू लागतात. देवाचा वास जिथे असतो तिथे दरिद्रता राहत नाही. त्या ठिकाणी लक्ष्मीचा वास नेहमी असतो. नंबर आठ, घरात गोड आवाज ऐकू येतात. कधी घंटी, कधी मंजूळ धूनसारखी क्षणभर जाणवणारी लहर, हे सूक्ष्म संकेत असू शकतात. नंबर सहा, घरात सुवास येणे. अचानक अत्तरासारखा, फुलांच्या सारखा सुगंध जाणवतो. जरी आसपास काही सुगंध नसला तरीही हा सुगंध आपल्याला जाणवतो. नंबर दहा, पाळीव प्राणी शांत होतात. कुत्रे, मांजर, गाय हे प्राणी देवाच्या स्पंदनांना आधी ओळखतात. ते शांत राहू लागले तर तेही एक देवाचं संकेत आहे असे समजा. नंबर अकरा, मनात अचानक भक्ती जागते. भजन ऐकावंसं वाटतं, दीप लावावासा वाटतो, देवाचं नाव घ्यावंसं वाटतं. हे सर्व उपस्थित स्पष्ट चिन्ह आहेत की आपल्या घरामध्ये देव आहेत. नंबर बारा, घरातील वस्तू स्वतः योग्य जागी राहतात.
अराजकता कमी होते, गोंधळ नाहीसा होतो. हे सकारात्मक ऊर्जा वाढल्याचे लक्षण आहे. नंबर तेरा, संकट येतं पण लागत नाही. अचानक संकट टळतं. मोठं नुकसान होणार होतं पण वाचतं. ही देवाची ढाल असते. हे सगळे जर संकेत आपल्या घरात जाणवत असतील तर आपण समजा आपल्या घरामध्ये देवाचा वास आहे, देव आहेत. जर तुमच्या घरामध्ये ही सगळे जाणवत असेल तर समजा तुमच्या घरामध्ये देव आहेत आणि ते तुमच्यासोबत आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.